गणपती गजानन महाराज की जय. हे आमच्या लिंबूचं झाड आहे. आम्हाला कुठे बाहेर लिंबू विकत घ्यायला जायला नको. मस्त. हे ते आमच्या
तात्या लागले.
कंपाऊंडामध्ये केळीचे भरपूर रोप आहेत.
तात्या लागले तात्याने.
हे माड नारळाचं झाड आहे.
तात्या.
हे रामफळणी झाड आहे. हे तात्याने आमच्या सर्व लावले.
तात्याने लावले.
तात्याने लावले. हा आमचा देशी कोंबडा. आमचे देशी कोंबडे, देशी कोंबडे आमचे कसे पळतायत. गुड आफ्टरनून मित्र. लक्ष्मी निवास हे आमच्या आजीचं नाव. हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. हे मोठे पायरीचे झाड आहे. याच्यावरती आंबे पुष्कळ धरतात.